संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमुसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. एक मराठी टेम्पो ड्रायव्हर बिझनेस करून श्रीमंत होण्याची जबरदस्त इच्छा. एक व्यवसाय सुरू करतो, त्यात लाखो रुपयाला बुडतो, पण हाच मराठी माणूस काही वर्षात 500 कोटींचा व्यवसाय उभा करतो. कोण आहे हा मराठी माणूस? कसा आहे त्याचा प्रवास? कोणत्या ब्रँडची गोष्ट आज आपण पाहणार आहोत? मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र हितचिंतक BrandBondNilesh B positive, artist, calligrapher, typographer, brand आणि business development consultant, trainer, mentor, speaker and author. मित्रांनो, बायको गेली माहेरी काम करी पितांबरी या टीव्हीवरच्या लक्षवेधक जाहिरातीसोबत आठवते ती प्रत्येक घरावर माया करणारी आणि तांब्या पितळेची काया चमकवणारी पितांबरी. नोकरी करावी की बिझनेस असा प्रश्न अनेकांना पडतो. आता बिझनेस कशात करायचा असा प्रश्न पडला होता तो ठाणे इथल्या छोट्याशा चाळीत राहणाऱ्या ravindra prabhudesai यांना. टेम्पो चालवणाऱ्या रवींद्र यांना उद्योजक होण्याचं स्वप्न स्वस्थ बसू देईना आणि त्यांनी त्यातून अनेक ठिकाणी व्यवसायात हातपाय मारले. एका नव्या बिझनेसमध्ये छोटीशी चूक झाली आणि त्यांना त्याकाळी 6 लाखांचा फटका बसला. पण ते थांबले नाहीत, कारण ही तर सुरुवात होती. भांडी घासण्याचे साबण पावडर या क्षेत्रात अनेक लहान घरगुती उत्पादकांसोबतच अनेक मोठमोठे ब्रँड असतानाही त्यांनी आपला आगळा वेगळा ब्रँड घडवला आणि घरोघरी पितांबरी आणली. गणपती, लग्न, पूजा अशा धार्मिक कार्यक्रमात लागणारी तांब्या पितळेची भांडी चिंचेचा कोळ आगळ लावून मोठ्या कष्टाने चमकवली जायची. एकदा रवींद्र यांनी आपल्या आईला हेच कष्ट करताना पाहिलं. बाजारात उपलब्ध असणाऱ्या अनेक डिटर्जंट पावडर, साबण कंपन्यांची उत्पादने वापरूनही तांब्या पितळेच्या भांड्यावरचे डाग काही जात नव्हते. यावेळी रवींद्र यांनी अशी एक पावडर तयार केली होती, ती त्यावेळी ते ताज हॉटेलला पुरवत असत. त्यावर अधिक संशोधन करून त्यांनी पितांबरी नावाची पावडर बाजारात आणली. एका नवीन उत्पादनाचा जन्म झाला. जिथे गरज तिथे तुमचं उत्पादन पोहोचत असेल तर तुम्हाला प्रगतीपासून कोणीच रोखू शकत नाही. तर रवींद्र यांनी भांडी स्वच्छ करण्याचे हेच कष्ट आणि बाजारातील गरज ओळखून बाजारात पितळ अधिक तांब या नावावरून सहज लक्षात राहील असा पितांबरी ब्रँड बाजारात आणला. पावडरसोबतच Pitambari bar, home care, Ayurvedic, agro, अगरबत्ती अशा विविध युनिटमध्ये आज हा ब्रँड विस्तारला आहे. शिवाय पितांबरी ॲग्रो टुरिझम माध्यमातून कोकणातील दापोली आणि राजापूर येथे अनेक एकरांवर कृषी पर्यटन केंद्र देखील थाटली आहेत. 2017 सालापर्यंत 5 लाख दुकानदार, 150 वितरक, 10 कोटी ग्राहक, 1500 कामगार असा हा व्यवसाय वाढला आणि आज Pitambari brand America, Australia, New Zealand यासह 15 देशांमध्ये जाऊन पोहोचला आहे. तर मित्रांनो, स्वप्न पाहत असाल तर ती आजपासून, आत्तापासून जगायला शिका. ravindra prabhudesai या सामान्य माणसाने व्यवसाय करण्याचं आपलं स्वप्न पूर्ण केलं आणि एक सामान्य माणूस ते यशस्वी उद्योजक हाच तो प्रवास आहे जो आपल्यासारख्या भावी उद्योजकांना साध्य करायचा आहे. आशा आहे की आपल्याला ही ब्रँड स्टोरी आवडली असेल.
जाता जाता एक नाजूक प्रश्न, आपली बायको माहेरी गेल्यावर आपण पितांबरीचा कधी वापर केला आहे का? आणि एक कडक प्रश्न, आपले भव्य दिव्य असे व्यावसायिक स्वप्न काय आहे? या दोन्ही प्रश्नांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. अशाच इतर ब्रँड स्टोरी ऐकण्यासाठी, ब्रँडिंग आणि बिझनेस वाढी संदर्भात नवनवीन टिप्स मिळवण्यासाठी मला यूट्यूब, FB, इन्स्टाला फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि प्रश्न विचारण्यासाठी व्हॉट्सॲप कम्युनिटी जॉईन करायला विसरू नका. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा.